तासगाव तालुका शिवसेना नेते शिरगावचे माननीय संभाजीराव पाटील यांची नात कुमारी साईशा अजिंक्य पाटील व अजिंक्य संभाजी पाटील व सौ शिवानी अजिंक्य पाटील यांची कन्या कुमारी साईशा यांचा जावळाचा कार्यक्रम शिरगाव येथील हॉटेलमध्ये धुमधडाक्यात संपन्न झाला. या कार्यक्रमात शिवसेना नेते संभाजीराव पाटील, सौ रुपाली संभाजी पाटील, सांगली जिल्हा शिवसेना मागासवर्गीय जिल्हाध्यक्ष व तासगाव तालुका शिवसेना अध्यक्ष माननीय संजय दाजी चव्हाण, शिवसेना उपतालुका प्रमुख सर्जेराव पाटील, पत्रकार अधिकराव लोखंडे, शिवसेना तालुका संघटक दशरथ भाऊ निकम, तासगावचे दिलीप साळुंके व शिवसैनिक व राजकीय, सामाजिक, शैक्षणिक व शिरगाव परिसरातील मान्यवर नागरिक यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष भेटून शुभेच्छा दिल्या. यानंतर आलेल्या पाहुण्यांचं स्वागत शिवसेना नेते माननीय संभाजीराव पाटील यांनी केले. नातीचा वाढदिवस आजोबांनी धुमधडाक्यात साजरा केल्याने या परिसरात एकच चर्चा रंगू लागली आहे.